नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण यात्रेचा दुसऱ्या दिवसाचं आमचं दिवसभराचं रुटीन याचा व्हिडिओ केलेला आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी इकडे आम्ही वाड्यात आमच्या जुन्या घरी सगळेजण नाश्त्याला आलेले आहेत. एकत्र बसून आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला आणि स्वयंपाकाची तयारी एका साईडला चालू होती. सगळ्यांनी नाश्ता झाल्यानंतर फ्रूटही खाल्ले. इथे फ्रूट्स कापून ठेवलेले आहेत परातीत. नंतर इथे पुरुष मंडळ सगळं मंदिरात गेलं. वाडीतील सगळी पुरुष मंडळ यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पाखाळणीसाठी मंदिरात जातात. वर्षभराचा हिशोब या दिवशी केला जातो. सगळेजण वाडीतले असतात या दिवशी, त्याच्यामुळे. नंतर आम्ही नंदा आणि मी विहिरीवर कपडे धुण्यासाठी आलेलो होतो. वाडीतील इतरही महिला कपडे धुण्यासाठी इथे विहिरीवर आलेले आहेत. पिण्यासाठी फक्त पाणी आमचं नळाला मिळतं आणि वापरण्यासाठी सगळं विहिरीतूनच काढावं लागतं. त्याच्यामुळे कपडे धुण्यासाठी आम्ही विहिरीवरच जातो. वाडीतील ही महिला इथे आलेल्या आहेत सगळ्या. हे पहा, विहिरीत पाणी भरपूर आहे, फक्त ते असं ओढून घ्यावं लागतं. बाकी स्वच्छ पण आहे आणि पाणी भरपूरही आहे. पिण्यासाठी फक्त नळाला पाणी येतं आमच्या आणि वापरायला विहिरीतूनच घेतो. आता कपडे वगैरे धुवून झाल्यावर येऊन आम्ही आता इथे जेवायला बसलेलो आहोत. हे सगळं महिला मंडळ आहे, पुरुष मंडळ सगळं मंदिरात दिवसभर असतं, त्याच्यामुळे जेवायला काही आलेले नव्हते. मग आम्ही महिला मंडळ सगळे जेवून घेतलं आणि नंतर आंबे काढले राहिलेले घेऊन जाण्यासाठी. सगळे आता निघणार होते एक एक करून, त्याच्यामुळे यात्रेनिमित्त घरातील सगळ्यांना आम्ही साड्या आणल्या होत्या. सगळ्यात आधी आमच्या नणंदबाईंना त्यांच्या चॉईसने आम्ही साड्या घ्यायला सांगितल्या, त्या त्यांनी त्यांच्या आवडीने कलर चॉईस केले. आणि नंतर इथे आमचे चुलत दीर आहेत, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, तोही आम्ही वाड्यात साजरा केला. छान केक वगैरे कापला, त्यांचं स्वागत वगैरे केलं फुलं देऊन. आणि नंतर संध्याकाळी इकडे मस्त असा हवेशीर आम्ही सगळेजण गप्पा मारत होतो. पाण्याचे नंबर असतात आमच्याकडे, त्यामुळे ही छोटीशी नंबर ठेवायला चालली आहे कळशी घेऊन. पहा किती गोड दिसते. नंतर इथे आमच्या नंदा आणि भाऊजया वगैरे सगळ्या शेंगा फोडत आहेत. शेंगदाणे घेऊन जाण्यासाठी सगळ्यांना बसलेले आहेत निवांत वाऱ्यावर. त्यांचं झाल्यानंतर आम्ही मग जेवण वाढायला घेतलं, कारण सुनबाई आमची आणि पुतण्या पुण्याला नि निघणार होते जेवण, त्याच्यामुळे आम्ही आता एक एक जसं येते तसं सगळ्यांना जेवण वाढत आहोत. इथे पुरुष मंडळ आता येत आहे आमचं, त्याच्यामुळे आम्ही मी आणि जाऊबाई जेवण वाढत आहे. सासूबाईही बसलेले आहेत बाजूला, मुलीही बसलेल्या आहेत समोर. जेवण झाल्यानंतर इकडे सुनबाई आणि पुतण्या पुण्याला निघालेले होते. सगळ्यांनी त्यांना पप्प्या घेतल्या, आशीर्वाद दिले सगळ्यांनी, कारण त्यांचं ऑफिस होतं त्यामुळे ते जेवण वगैरे निघालेले होते. बाकी सगळे आम्ही सकाळी निघणार होतो. इथे ही भाची आहे.
जावेची माझ्या भाची आणि भाऊजाई त्याही यांच्याबरोबर पुण्याला गेले आणि बाकी आम्ही सगळे सकाळी निघणार होतो. हे पहा, सगळ्यांनी भेटून त्यांना बाय बाय केलं आणि नंतर आम्ही सगळेजण इथे आईस्क्रीम खाल्लं मस्त हवेशीर बसून सगळ्यांनी. इकडे दीर वगैरे सगळेच आहेत, आम्ही हे घरातलेच आहोत. दरवाजात बसूनच सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं आणि नंतर या आमच्या मावश्या, सासूबाई वगैरे वाड्यात झोपण्यासाठी निघालेले आहेत. मावशी आहेत या जाऊबाईंच्या आई, माझ्या सासूबाई आणि या बाजूला लाल साडीवाल्या आहेत त्या माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत. यात्रेसाठी सगळे आलेली होती, त्याच्यामुळे सगळ्यांची छान एकत्र बसून गप्पा टप्पा चाललेल्या होत्या. इकडे आजूबाजूची लोकही नंतर गप्पा मारत बसलेले होते बराच वेळ. हे पहा, हे सगळे आमच्या आजूबाजूचे लोक आहेत, छान गप्पा मारत हवेशीर बसलेले आहेत. नंतर आम्ही आतमध्ये नणंदबाई, मी आणि बाकीची आमची राहिलेली मंडळी इकडे नवीन घरात झोपलो. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.